नमस्कार मुलांनो, हवेचा दाब या धड्यामध्ये आपण भूपृष्ठावरील दाबपट्ट्यांची ओळख करून घेऊयात. सूर्यापासून पृथ्वीला मिळणारी उष्णता असमान आहे. विषुववृत्तापासून उत्तर ध्रुवाकडे आणि दक्षिण ध्रुवाकडे तापमानाचं वितरण असमान असतं. त्यामुळे प्रथम तापमानाचे पट्टे निर्माण होतात. उष्ण, समशीतोष्ण आणि शीतकटिबंध हे आपण मागच्या इयत्तेत शिकलो आहोत. तापमाना पट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर हवादाब पट्ट्यांची निर्मिती होते. म्हणजे पहिले तापमानाचे पट्टे निर्माण होतात आणि ते पट्टे आहेत त्यामुळे हवेचे दाबपट्टे निर्माण झालेले आहेत. या पट्ट्यांची आपण माहिती घेऊया. पहिला दाबपट्टा आहे विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा. संपूर्ण पृथ्वीचा जर विचार केला तर फक्त कर्कवृत्त ते मकरवृत्त या दरम्यान सूर्याची किरणं लंबरूप पडतात, त्यामुळे या भागात तापमान जास्त असतं. तिथल्या उष्णतेमुळे हवा प्रसरण पावते, हलकी होते, आकाशाकडे जाते. आपल्याला नेहमीच हे लक्षात ठेवायचं आहे की हवा जेव्हा उष्णतेने उष्ण तापमान असलं की हवा गरम होते, प्रसरण पावते, हलकी होते आणि आकाशाकडे जाते. याच्या उलट जेव्हा हवा थंड होते तेव्हा ती आकुंचन पावते, जड होते आणि जमिनीकडे येऊ लागते. हे कायम या धड्यात शिकताना लक्षात ठेवायचं आहे. तर या विषुववृत्तीय पट्ट्याच्या बाबतीत उष्णतेने हवा प्रसरण पावते, हलकी होते, आकाशाकडे जाते. ही क्रिया सतत घडत असल्याने या प्रदेशाच्या मध्यवर्ती भागात म्हणजेच शून्य ते पाच अंश उत्तर आणि दक्षिण अक्षवृत्तांच्या दरम्यान हवेचा कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. त्यालाच विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा असं म्हटलं जातं. याच्या पुढचा पट्टा आहे मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचे पट्टे. हे दोन्ही गोलार्धात आहेत, एक उत्तर गोलार्धात आणि एक दक्षिण गोलार्धात. हम्म या ठिकाणी नाही आहेत. हा, आता त्याच्याबद्दल माहिती घेऊया. हे वातावरण दाखवलेलं आहे. हम्म विषुववृत्तीय प्रदेशातून आकाशाकडे गेलेली उष्ण आणि हलकी हवा अधिक उंचीवर गेली की ध्रुवीय प्रदेशाकडे उत्तर आणि दक्षिण दिशेत वाहू लागते. उंचावरील कमी तापमानामुळे ती थंड होते आणि पुन्हा खाली येऊ लागते पृथ्वीकडे. जड झालेली ही हवा पंचवीस अंश ते पस्तीस अंश अक्षवृत्तांच्या दरम्यान जमिनीच्या दिशेने खाली येते दोन्ही गोलार्धात. परिणामी उत्तर गोलार्धात पंचवीस ते पस्तीस अंश आणि दक्षिण गोलार्धात पण पंचवीस ते पस्तीस अंश दरम्यान हवेच्या जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात. ही हवा अशी इकडे खाली येते.
ही हवा कोरडी असते, त्यामुळे तिथे पाऊस पडत नाही आणि पृथ्वीवरची बहुतेक उष्ण वाळवंट या प्रदेशात आढळतात. आपल्या राजस्थानातलं थरचं वाळवंट हे सुद्धा अशाच प्रकारचं उष्ण असं उष्ण वाळवंट आहे, याच पट्ट्यात येतं. पुढचे पट्टा आहे उपध्रुवीय कमी दाबाचे पट्टे. हे पण दोन पट्टे आहेत. पृथ्वीचा ध्रुवाकडे जाणारा भाग तुलनात्मक दृष्ट्या वक्र आहे, त्यामुळे ध्रुवाकडील प्रदेशाचं क्षेत्र कमी आहे, हे दिसतंय बघा तुम्हाला. या आकारामुळे वाऱ्यांना बाहेर पडायला जास्त वाव मिळतो. पृथ्वीच्या पृष्ठभागावरील हवेच्या कमी घर्षणामुळे आणि पृथ्वीची परिवलनाची गती आहे, परिवलनाची जी गती आहे त्या त्यामुळे या भागातली हवा बाहेर फेकली जाते आणि हवा बाहेर फेकली गेल्यामुळे तिथे दाब कमी होतो आणि कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. हा परिणाम पंचावन्न अंश ते पासष्ट अंश या अक्षवृत्तांच्या दरम्यान उत्तर आणि दक्षिण या दोन्ही गोलार्धात दिसून येतो. हे उपध्रुवीय कमी दाबाचे पट्टे आहेत. पुढचे पट्टे ध्रुवीय जास्त दाबाचे पट्टे. ध्रुवीय प्रदेशात दोन्ही ध्रुवात वर्षभर तापमान शून्य अंश सेल्सिअस पेक्षाही कमी असतं, त्यामुळे तिथली हवा थंड असते. परिणामी ध्रुवीय प्रदेशात पृथ्वी पृष्ठाजवळ हवेच्या जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात, कारण हवा थंड असली की दाब जास्त असतो आणि ध्रुवीय भागात जास्त दाबाचे पट्टे तयार होतात. ही स्थिती ऐंशी अंश ते नव्वद अंश या उत्तर आणि दक्षिण अक्षवृत्तांच्या दरम्यान दिसून येते. हवादाब पट्ट्यांचं आंदोलन. सूर्याच्या उत्तरायण आणि दक्षिणायन या ज्या क्रिया आहेत त्याच्यामुळे पृथ्वीवर जो सूर्यप्रकाश पडतो त्याचा कालावधी आणि त्याची तीव्रता सुद्धा विषुववृत्तापासून उत्तर आणि दक्षिण गोलार्धादरम्यान बदलत जाते. त्यामुळे हवेचे तापमान पट्टे आणि त्यावर अवलंबून असलेले दाब पट्टे या दोन्हीच्या स्थानात थोडासा बदल होतो, म्हणजे त्याच्यात सरकतात ते पट्टे. हा बदल सर्वसाधारणपणे उत्तरायणात पाच ते सात अंश उत्तरेकडे आणि दक्षिणायनात पाच ते सात अंश दक्षिणेकडे असा हा बदल होत असतो. यालाच हवादाब पट्ट्यांचं आंदोलन असं म्हटलं जातं. आता आपण दाबपट्टे पाहिले, आता हवेच्या दाबाचे परिणाम पाहूयात.
हवेच्या दाबाचा परिणाम म्हणजे वाऱ्यांची निर्मिती होते, वादळे निर्माण होतात. याबद्दल आपण पुढच्या धड्यात जास्त माहिती घेऊयात. एखाद्या स्थळाची उंची मोजण्यासाठी उपयोग होतो. आपल्याला माहिती आहे की जसजसं उंच जातो तसतसा हवेचा दाब कमी होत जातो. मग एखाद्या ठिकाणचा हवेचा दाब किती आहे यानुसार त्याची उंची किती आहे हे ठरवता येतं. आरोह पर्जन्याची निर्मिती होते, म्हणजे जमीन खूप तापते, त्यामुळे हवा तापते, मग हवा गरम होते, प्रसरण पावते, हलकी होते, वर जाते, थंड वर गेल्यावर थंड होते, त्यातल्या बाष्पाचं संघनन होऊन ढग तयार होतात आणि उशिरा दुपारी पाऊस पडतो. कधी कधी जोरदार वाऱ्यांसह पाऊस पडतो. हा पाऊस दुपारी चारच्या सुमारास पडतो, म्हणून त्याला फोर ओ क्लॉक शॉवर्स असं सुद्धा म्हणतात. हवेचा दाबाचा श्वसन क्रियेवर सुद्धा परिणाम होतो. आपल्याला श्वास घेण्यासाठी फुफ्फुसातल्या हवेच्या दाबापेक्षा बाहेरच्या हवेचा दाब जास्त असणं आवश्यक असतं, तरच जास्त दाबाकडून आत शरीराच्या आत हवा येऊ शकते. उंचावर जर आपण गेलो तर हा दाब उंचावरच्या प्रदेशात कमी असतो, बाहेरच्या हवेचा दाब आतल्या फुफ्फुसाच्या दाबापेक्षा, आणि मग श्वसनाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे हवेच्या दाबाचा श्वसन क्रियेवर पण परिणाम होतो. आता आपण शेवटच्या भागाकडे येतो आहोत, ते म्हणजे समदाब रेषा. या भागाचा अभ्यास करण्यासाठी तुम्ही पुस्तक काढलं तर जास्त सोयीचं होईल. पुस्तकाचं पान नंबर एकोणीस वर हा नकाशा आहे, समदाब रेषांचा नकाशा. तर पृथ्वीवरील समान दाब, हवेचा समान दाब असलेली ठिकाणं ज्या रेषेनी नकाशावर जोडलेली असतात त्याला समदाब रेषा असं म्हणतात. या समदाब रेषा आहेत. याचा अर्थ या सगळ्या ठिकाणांचा, इथे जी ठिकाणं असतील समुद्रावरली किंवा जमिनीवरची, तिथला दाब हा सगळीकडचा सारखा असेल, एक हजार तेरा मिलीबार इतका. आता हे जे प्रदेश आहेत समदाब रेषांचे, हे जर आपण नीट निरीक्षण केलं तर आपण जे दाबपट्टे शिकलो त्याप्रमाणेच याचं वितरण तुम्हाला दिसून येईल की विषुववृत्ताच्या जवळ उत्तर आणि दक्षिण दिशेला कमी दाब आहे, मग थोडा दाब वाढलेला आहे. इथे तो बघा या ठिकाणी हा एक हजार एकोणीस वगैरे वाढलेला आहे, किंवा इथे एक हजार सोळा दिसतो आहे, म्हणजे एक हजार तेराच्या तुलनेत हा दाब वाढलेला आहे. म्हणजे मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचे पट्टे, दोन्ही गोलार्धात हा फरक तुम्हाला दिसून येईल, बघा नीट. त्यानंतर मग पुन्हा कमी दाबाचे पट्टे दिसतात.
हं आणि उपध्रुवीय कमी दाबाचे पट्टे आणि पुन्हा ध्रुवीय जास्त दाबाचे पट्टे, असं वितरण या नकाशात आपल्याला दिसून येतं. त्याचा अक्षवृत्तीय विस्तार सुद्धा तुम्ही अंदाजे पाहू शकता. खंड आणि महासागर याच्या भागात समदाब रेषांबद्दल बघूया काय आहे. तर उत्तर गोलार्धामध्ये खंड जास्त आहे, जमीन जास्त आहे, हां आणि दक्षिण गोलार्धामध्ये पाणी जास्त आहे आणि जमीन कमी आहे. त्यामुळे काय होतं की उत्तर गोलार्धात बहुतेक समदाब रेषा जेव्हा सागरातून जमिनीवर जातात त्यावेळेला त्यावेळेला सागरातून जमिनीवर जाताना त्या नैऋत्येकडे वळलेल्या दिसतात. त्यातलं अंतर सुद्धा इथे जेव्हा जमिनावर जातात तेव्हा कुठे कमी तर कुठे खूप जास्त असं आपल्याला दिसतं. दक्षिण गोलार्धात मात्र जमिनीपेक्षा पाण्याचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे दक्षिण गोलार्धात बहुतांश रेषा या एकमेकांना समांतर असतात आणि त्यातलं अंतरही बघा ते खूप तुलनेने कमी आहे. उत्तर गोलार्धातल्या जमिनीच्या भागापेक्षा इथलं हे अंतर खूप कमी आहे. उत्तर गोलार्धातल्या समदाब रेषा या वक्र आहेत. सॉरी सॉरी उत्तर गोलार्धातल्या समदाब रेषा या बऱ्याचशा वक्र झालेल्या दिसत आहेत आपल्याला आणि त्या अक्षवृत्तांना समांतर नाही आहेत, कुठे त्या गोल झालेल्या आहेत, कुठे वक्र आहेत. दक्षिण गोलार्धात बघा, दक्षिण गोलार्धात समदाब रेषा या बऱ्याचशा सरळ आहेत आणि अक्षवृत्तांना बऱ्यापैकी समांतर आहेत. तर या समदाब रेषांचा नीट अभ्यास करा, निरीक्षण करा. आज आपण इथेच थांबूया. बाय.